नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले जात आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीला पूरक ठरतील असे अनेक व्यवसाय शेतकरी करत आहे. त्यामुळे तरुण वर्गाचा शेतीकडे वळण्याचा कल वाढलेला आहे. सेंद्रिय शेती काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन अनेक शेतकरी सेंद्रिय शेतीकडे देखील वळत आहे आणि आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करत आहे. याच धर्तीवरती अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा या तालुक्यातील शेतकरी विशाल खाडे स्वतःची गुंठाभरही शेती नसताना गांडूळ खत प्रकल्प चालवत आहे. हा गांडूळ खत प्रकल्प चालवत असल्यामुळे सेंद्रिय शेतीसाठी लागणारं गांडूळ खत उपलब्ध झालं, यासोबतच स्वतःच्या कुटुंबाचं अर्थार्जन देखील ते सांभाळत आहे. हा गांडूळ खत प्रकल्प अनेक उच्च शिक्षित तरुणांसाठी आदर्श ठरत आहे. तर चला पाहूया विशाल खाडे यांचा खोपटी या गावातील गांडूळ खत प्रकल्प. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत विशाल खाडे यांच्या गांडूळ खत प्रकल्पावरती. तर विशाल, आपलं ऑर्गॅनिक कट्ट्यावरती खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम, आपण आम्हाला ऑर्गॅनिक कट्टावर बोलण्याची संधी दिली.
तर आपल्या शेतकरी बांधवांना सांगा की तुमचं शिक्षण हे किती झालं आहे आणि कुठून शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊनही पूर्णपणे नोकरी न करता हा व्यवसाय का करावा वाटला?
माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय. त्यानंतर मी कृषी डिप्लोमा केलाय सुपा महाविद्यालय, कृषी विद्या महाविद्यालय सुपा या ठिकाणावरून.
हम्म. हा.
आणि आता नोकरीच्या मागं न लागता कृषी संबंधित काहीतरी व्यवसाय करायचा या उद्देशाने आम्ही गांडूळ खत निर्मिती प्रकल्प हा चालू केला.
हम्म.
आता या प्रकल्पाला जवळपास पाच वर्ष पूर्ण झालेत.
बर.
व्यवसाय करताना पाठिंबा मिळत नाही, पण एकदा व्यवसाय चालू झाल्यास नंतर हळूहळू घरच्यांचा पाठिंबा मिळत जातो. मग प्रत्येक नवयुवकांनी जर कोणताही व्यवसाय करताना अगोदर स्वतःच्या हिमतीवर जर चालू केला तर त्यानंतर साहजिकच घरचे पाठिंबा द्यायला चालू करतात.
हम्म.
त्या बाबतीतही माझ्या बाबतीत तसंच झालं. अगोदर काय पाठिंबा नव्हता, पण त्यानंतर हळूहळू जसं जसं व्यवसाय वाढत गेला किंवा जसं जसं वेळ वा गेला तसं तसं व्यवसायात कुटुंबाची साथ मिळत गेली.
बर. हम्म. आता स्वतःची शेती नसताना देखील तुम्ही एवढं धाडस केलं, तर नेमकं अशी कुठली गोष्ट होती की हा प्रकल्प उभा करावा असं नेमकं का वाटलं?
ज्यावेळेस लॉकडाऊनचा कालावधी यायच्या अगोदर माझा आम्ही हा प्रकल्प चालू केलेला होता आणि लॉकडाऊनच्या अगोदर या प्रकल्पावर फक्त एक एक व्यवसाय म्हणून आम्ही चालू केलेलं होतं.
हम्म.
पण ज्यावेळेस कोरोनाचा कालावधी लागला, कोरोनाचा कालावधी लागल्याच्या नंतर बऱ्यापैकी जग ऑर्गॅनिक खाण्याकडे लक्ष द्यायला चालू केलं.
हम्म, हम्म, हम्म.
स्वतःचं मग खाद्यपदार्थावर लोकांचं लक्ष केंद्रित झालं.
ओके.
त्यानंतर ऑर्गॅनिककडं शेतीचा शेतीचा शेतकऱ्यांचा आणि घ्या ग्राहकांचा कल वाढत गेला, तसं तसं व्यवसायाला वृद्धी वाढत गेली.
ग्राहकांचा कल वाढला. आता गांडूळ खत प्रकल्प म्हटलं की बंदिस्त शेड अशी रचना एक डोळ्यासमोर उभी असते.
हो.
तर आपला हा जो काही प्रकल्प आहे हा पूर्णपणे मोकळ्या जागेत उघड्यावरती आहे. तर उघड्यावरती गांडूळ खत प्रकल्प सुरू करताना आपल्याला कुठल्या गोष्टी सोप्या वाटल्या आणि कुठल्या अडचणी या उघड्यावरती येतात?
शेडमध्ये शेडमधला जो प्रकल्प चालू करायचा असतो त्यामध्ये खर्च शेडला अगोदरच खूप होऊन जातो. त्यानंतर व्यवसाय रन करताना थोडी अडचणी येतात. त्यापेक्षा ओपनमध्ये ज्यावेळेस आपण प्रकल्प चालू करतो यामध्ये फक्त आपल्याला गांडुळांना इतर प्राण्यांपासून होणारा जे धोका असतो, मुंगूस किंवा घूस असू द्या किंवा साप असू द्या, इतर ज्या किंवा रानडुकरं आहेत या शेतीत, आता शेती प्लॉट असल्यामुळं यांच्यापासून जो काय धोका असतो तो होतो आणि पावसाचा एक ओपन स्पेसमध्ये प्रॉब्लेम येतो.
साप. हम्म. हम्म हम्म हम्म
तर आम्ही मग रानडुकरं, मुंगूस यांसाठी साईडना कंपाऊंड करून घेतलंय आणि फक्त पावसाचाच आम्हाला प्रॉब्लेम येतो.
हम्म हम्म.
फक्त आता पावसाळ्यात फक्त गांडूळ थोडे हे होतात.
आता हा प्रकल्प उभा करत असताना एकतर आपली स्वतःची जमीन देखील नाही, त्याच्यामुळे हा प्रकल्प उभा करण्यासाठी जे काही भांडवल लागणार आहे तर ते भांडवल कसं जमा केलं?
भांडवलाचा असं आता अगोदर प्रकल्पाची रचना करताना महत्वाचं शेड जर करायचं होतं तर शेड करताना खर्च खूप होणार होता.
हम्म.
शेडचा खर्च आम्ही कमी करून, कमी म्हणजे करायचंच नाही या उद्देशाने अजून काही वाचला आणि खर्च वाचल्यामुळे भांडवलाची इतकी मोठ्या प्रमाणात ते भांडवल उभं करण्याची जास्त शाश्वती किंवा गरज लागली नाही आम्हाला.
बरोबर. मोकळ्या जागेवर असल्यामुळे तो खर्च वाचला पूर्णपणे. आता ह्या प्रकल्पासाठी जो काही आपल्याला कच्चा माल लागतोय तर तो कच्चा माल कुठून घेता आणि माल घेत असताना त्याची तेवढी उपलब्धता होते का?
हां, कच्चा माल घेताना आम्ही म्हशीचं शेणखत जास्त प्रायोरिटीना विकत घेतो आणि कच्चा मालाचा आमचा हा परिसर दूध व्यावसायिकांचा असल्यामुळं कच्च्या मालाची काय काय महत्व अडचण येत नाही आम्हाला इकडं.
हम्म. हम्म. आपल्या या प्रकल्पासाठी अ, किती शेणखत लागतं?
या प्रकल्पासाठी वर्षाकाठी आम्हाला साठ ते सत्तर टेलर शेणखत आम्ही विकत घेतो आणि एका बॅचला साधारणतः वीस बावीस टेलर शेणखत इतकं शेणखत एका बॅचसाठी लागतं.
हम्म.
एका बॅचसाठी साधारणतः आम्हाला तीन महिन्यांचा कालावधी लागतो.
बर.
पण पावसाळ्याच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी बॅच आम्ही बंद ठेवतो.
हम्म. हम्म.
बांध ती बॅच बंद असल्या कारणाने आमचा तो वेळ वाया जातो. शेणखत आल्याच्या नंतर ते शेणखत पूर्णपणे गार करून घेणं, त्याची टेम्परेचर, त्याच्यातला मिथेन गॅस रिलीज करणं, तो वल्ल केल्याच्या नंतर तो रिलीज होतो.
हम्म. ओके. हम्म.
त्यानंतर त्याच्या आपल्या याच्याप्रमाणे ढीक पद्धतीने पोळी लावून घेणं, पोळी लावून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण आपलं असलेलं एसिनिया फेटिडा नावाचं क गांडुळांचं कल्चर सोडतो आणि कल्चर सोडल्याच्या नंतर साधारणतः अडीच महिन्यानंतर खत तयार होतं.
हम्म. ओके.
खत तयार झाल्याच्या नंतर थोडासा वल्लावा कमी झाल्याच्या नंतर आपण त्याच्यातून म्हणजे एक चाळणीतून चाळण्यायोग्य झाल्याच्या नंतर आपण ते पूर्णपणे चाळून घेतो. आम्ही या पूर्ण प्रकल्पासाठी एक सिस्टम स्प्रिंकलर सिस्टम बसवून घेतली की प्रत्येक वेळी हाताने पाणी मारणं शक्य होत नाही आणि हाताने पाणी मारण्याकरिता मजुरांची संख्या लागते.
हम्म.
मजूर कमी करायच्यासाठी किंवा आपला वेळ वाचवण्यासाठी आम्ही स्प्रिंकलर सेटअप उभा केला आणि हा स्प्रिंकलर सेटअप आम्ही पूर्णपणे वरती टाकला असल्यामुळं आम्हाला फक्त काय त्याची प्रत्येक वेळी काढ किंवा जोडणी अगोदर इतर गोष्टी काय करावं लागत नाही. एकदा तुम्ही बटन दाबलं, तुम्हाला ज्या याच्यामधले बॅचमधले तुम्हाला फुगर चालू करायचे किंवा स्प्रिंकलर चालू करायचे तेवढेच कॉकवर आम्ही नियंत्रण करतो. फक्त कॉकसाठी बटन दाबण्यासाठी मोटरचं आम्हाला तो वेळ द्यावा लागतो.
<clears throat> आता शेणखत आपल्याकडे आल्यापासून त्याचं गांडूळ खत तयार होईपर्यंत आपल्याला कशा प्रकारची काळजी घ्यावी लागते? म्हणजे त्याच्यामध्ये जे काही मुंग्या होतील किंवा जे काही इतर प्राण्यांचा त्रास असेल किंवा जे काही पर्यावरणामुळे जो काही त्रास होतो, तर या गोष्टी तुम्ही कशा मॅनेज करता?
महत्वाचं बॅ बेड लावताना शेणखत पूर्णपणे गार झालंय याची काळजी घेतली जाते. त्यानंतर गार झालेल्या शेणखताला शेणखतावर गांडुळं सोडून गांडुळं सोडल्याच्या नंतर त्यांना काय इतर प्राण्यांपासून होणारी इजा आहे, ज्या ज्यामध्ये मुंग्या असू द्या, घुस असू द्या किंवा इतर प्राणी आहेत त्यांच्यापासून होणारी इजा रोखण्यासाठी योग्य तो प्रतिबंध म्हणजे रानडुक्कर, घूस किंवा मुंगूस यांच्यासाठी कंपाऊंड आहे.
हम्म. हम्म.
मुंग्यांचं प्रमाण हे मूळ म्हणजे इतक्या मोठ्या प्रकल्पामध्ये कुठंतरी काहीतरी थोड्या प्रमाणात असतं, तर त्याच्यामुळे इतकं काय मोठा प्रॉब्लेम येत नाही.
ओके, म्हणजे ते तितकं नुकसानकारक नसेल ते.
हा, आणि आता एवढ्या एक कालावधीमध्ये आम्हाला एक पक्ष्यांचा खूप प्रादुर्भाव याकडं दिसून यायला लागला. ज्यावेळेस पक्ष्यांना कळलंय की बाबा इथं आपल्या खाण्यायोग्य आहे, तर आमच्याकडे पक्ष्यांचा खूप प्रादुर्भाव कळलाय.
इथे गांडूळ आहेत. ओके,
पण आम्ही पक्ष्यांना काय एवढं हे करत नाही की त्यांचा प्रतिबंध करण्याच्या मागं लागलो नाही आम्ही, होत नाही.
म्हणजे तितकं नुकसान पण होत नाहीये आपलं त्याच्यामुळे.
आणि हा हा आणि पक्ष्यांच्यामुळे काही इतकं मोठं नुकसान होत नाही आपलं.
हम्म. हो, बरोबर.
मग नुकसान मूळ नुकसान करणारा प्राणी आमचा फक्त रानडुक्कर आहे, तर तो मुळासकट तिथलं पूर्णपणे गांडूळ संपवतो.
आता गा ते जे काही रानडुकरांचा त्रास होतो त्या रानडुकरांसाठी आपण कंपाऊंड केलेलंच आहे, त्या व्यतिरिक्त अजून काही करायचं गरजेचं आहे का?
हो हो, कंपाऊंड नाही, महत्वाचं कंपाऊंडला ते त्यांची एकदा ते ते येताना त्यांना येताना जर कुठं प्रतिबंध झाला तर ते काय परत तिकडे येत नाही.
हम्म.
म्हणजे एकदाच तुम्हाला ते प्रक्रिया करावं लागते. इतर
हम्म. हम्म.
आपण जे इतर काही एखाद्या औषध पिका पिकासाठी आपण फवारणी करतो एक प्रत्येक वेळेस, तसं काही नसतं येते या याच्यामध्ये एकदाच तुम्हाला प्रतिबंध करावा लागतो.
हम्म. हम्म. आता हा प्रकल्प आपला वर्षभर चालतो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हो हो हो.
प्रत्येक ऋतूनुसार ही काळजी थोडी वेगवेगळी घ्यावी लागते. तर पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये कशा कशा प्रकारची काळजी घ्यावी लागते?
पावसाळ्यामध्ये हे जे बेड लावतो आपण, ह्या बेडला आता पावसाळ्यामध्ये आम्ही काय करतो, पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे पावसाळा पाऊस चालू होण्याच्या अगोदर आम्ही बेड लावतो. बेड लावल्याच्या नंतर जे काय पाऊस होतो नंतर पाऊस झाल्याच्या नंतर ह्या बेडमध्ये पाणी साचून नाही राहिलं पाहिजे.
हम्म.
पाण्याला एकदम व्यवस्थित जर पाणी त्या बेडमधून निघून गेलं, ते पावसाचं पाणी जर निघून गेलं व्यवस्थित तर गांडुळांना जर गाळ झाला शेणखतात किंवा पाण्यामुळं किंवा ओलावा जास्त मोठ्या प्रमाणात झाला तर त्यांना श्वास घ्यायला तर प्रॉब्लेम येतो आणि श्वास घ्यायला प्रॉब्लेम आल्यानंतर ते मरतात किंवा बाजूला निघून जाण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. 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 हम्म.
जर तुम्ही पाणी व्यवस्थित त्या बेडमधून बाजूला जाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हम्म. मग तशी काही आपली रचना केलेली आहे का? उतार आहे का आपल्या जमिनीला?
हो, नाही, उतार थोड्याफार प्रमाणात उतार आहे बेडला आणि बेडची रचना त्या सहा इंचाचा सात इंचाचा आम्ही ढाल ठेवलेला आहे, ते जमिनीला करून घेतलं तसं, त्याच्यामुळं वेगळे स्ट्रक्चर करायची काही गरज पडत नाही.
हम्म. ओके. हम्म हम्म.
पाणी पावसाचं पाणी एका साईडला बरोबर निघून जातं, त्याच्यामुळे पाणी पावसामुळं जे काय गांडूळ आमचे पाण्यामुळे मरणार होते ते काय गांडूळ आमचे मरत नाहीत आणि चिखल पण शेणाचा होत नाही.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हिवाळ्या हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये फक्त पावसाळ्यात पाणी मारायचं एक शेणखताला गार करायचा एक प्रॉब्लेम म्हणजे अडचण नसते. कधी कधी बॅच पूर्णपणे पावसावर पण तयार होतात, ओपन पेस असल्यामुळे पाणी लागतं आणि पाणी लागल्यामुळे काय बॅच असं विशेष पाण्याची काही एवढी काळजी घ्यावी लागत नाही. हिवाळ्यामध्ये थोडं प्रमाण पाण्याचं प्रमाण थोडं वाढावं लागतं, म्हणजे पावसाळ्यात हिवाळ्यात थोडं म्हणजे एक नॉर्मली थोडंफार पाणी आपल्याला द्यावं लागतं, कारण मॉइश्चर टिकून राहतं जास्त वेळ हिवाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये थोडं प्रमाण वाढवावं लागतं. हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर जो काय उन्हाळा येतो, उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढावं लागतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढावं लागतं का तुम्हाला दररोज पाणी मारावं
हम्म. बर. तिथं तिथं कंटिन्युअसली तिथं ओलावा राहिलाच पाहिजे.
लागतं, राहिलंच पाहिजे. ओलावा राहण्यासोबतच त्या पाण्यामुळं पण जास्तीचं पाणी होणार नाही याची पण काळजी घ्यावी लागते.
हम्म. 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 म्हणजे आता ह्याच्यावरून लक्षात येतं की हिवाळा सगळ्यात जास्त चांगला ऋतू आहे की हे गांडूळ खत तयार करण्यासाठी.
हो, हिवाळ्यामध्ये गांडूळ खताचं वेळ वाढतो. ॲक्च्युली थोडा वेळ गांडूळ खत तयार करण्यास हिवाळ्यामध्ये थोडी वेळ लागतो, म्हणजे एक कालावधी जास्तीचा नाही तो, पण आमच्या याच्यानुसार थोडासा वेळ वाढतो इतर याच्यापेक्षा.
हम्म. बर. पण चांगल्या गुणवत्तेचं आणि विशेष काही काळजी घ्यावी लागत नाही त्या ऋतूमध्ये असं आपल्याला म्हणता येईल.
हा हा विशेष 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 काही विशेष म्हणजे गांडुळांना फक्त दोन महत्वाच्या गोष्टी उपलब्ध करून द्यावं लागतात, चांगलं खायला अन्न आणि पाणी.
बरोबर. हम्म. बरोबर.
मग हिवाळ्यामध्ये पोष मॉइश्चर टिकून राहतं आणि आपण शेणखत जर चांगलं देतोच, त्याच्यामुळे अडचण येत.
वातावरण ऑलरेडी असतंय. बरोबर. आता विशाल मला सांगा की आपल्या या प्रकल्पासाठी हा गांडूळ खत प्रकल्प म्हटलं की मजुरांची पहिल्यांदा आपल्याला गरज लागते, तर आपल्याकडे मजुरांची उपलब्धता होते का?
हो, बरोबर.
आणि मजूर उपलब्ध झाल्यानंतर ते व्यवस्थित काम करतात का? त्यांना ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण तुम्ही कशा पद्धतीने देता?
मजुरांची उपलब्धताची अडचण येत नाही ग्रामीण भाग असल्यामुळं.
हम्म.
आणि एकदा एका मजुरांना जर तुम्ही एखादी गोष्ट व्यवस्थित समजून सांगितली तर त्यानंतर ते बरोबर व्यवस्थित त्या पद्धतीचं काम तिथून होतं.
हम्म.
आणि मी स्वतः पण बऱ्यापैकी लक्ष इथं असतं माझं, त्याच्यामुळं एवढी अडचण येत नाही. मजुरांच्या बाबतीतून कामात चूक होण्याची अडचण काही इथं येत नाही.
तर मंडळी आता विशाल म्हटले की मला मजुरांची विशेष काही अडचणी येत नाही, कारण की ते स्वतः प्रकल्पावरती येऊन स्वतः काम करतात. कुठलाही व्यवसाय स्वतः काम केल्याशिवाय हा पुढे जात नाही, म्हणून आपल्या व्यवसायामध्ये आपण स्वतः काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर आता विशाल मला सांगा की हे गांडूळ खत तयार झाल्यानंतर ते कशा पद्धतीने ते पॅक केलं जातं, त्याचं वजन किती केलं जातं आणि मग पुढे विक्री कशी केली जाते?
गांडूळ खत बेडमध्ये तयार झाल्याच्या नंतर बेडचा वरचा भाग हाताने हलवून बाजू हातून आणि हलवून किंवा बाजूला काढून घेतल्यानंतर हाताच्या हालचालीमुळं गांडूळ हे तयार झालेल्या खतामधून खाली राहिलेल्या थोडं एक दोन तीन इंचाचा जो काय खालच्या बाजूला शेणखताचा थर असतो त्याच्यामध्ये जाऊन बसतात.
बाजूला काढून. हम्म. हम्म. हम्म हम्म.
मग वरच्या साईडचं शेणखत हाताने किंवा खोऱ्याने भरल्यावर पण गांडुळांना काही इजा होत नाही.
हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही आमच्या तयार केलेल्या चाळणीतून ते खत चाळून घेतो.
हम्म.
चाळून घेतल्याच्या नंतर चाळताना व्यवस्थित चाळणी मारू चाळणी झाल्याच्या नंतर एक आमच्याकडं चाळीस किलो आणि पन्नास किलोच्या दोन बॅगांमध्ये याची पॅकिंग होते.
हम्म. हम्म. हम्म.
चाळीस किलोच्या बॅगसाठी चाळीस किलो चाळीस किलो आणि पाचशे ग्रॅमवरती आणि पन्नास किलोच्या बॅगसाठी पन्नास किलो पाचशे ग्रॅम या प्रमाणात आम्ही गांडूळ खताची पॅकिंग करतो. ज्यावेळेस आम्ही पॅकिंग करतो त्यावेळेस गांडुळांच्या गांडूळ खतामध्ये एक वीस टक्के पं पंचवीस वीस ते पंचवीस टक्केचं मॉइश्चरचं प्रमाण हे खतामध्ये असतं. तर आता मॉइश्चरचं प्रमाण म्हणजे ओलाव्याचं थोडंफार प्रमाण.
हम्म. हम्म. हम्म.
आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल की मग ओलावा दिल्यावर वजन वाढतं, पण गांडुळांची अंडी आणि पिल्लं त्यामध्ये प्रमाणात जिवंत राहण्यासाठी तो एक मोल
हम्म. म्हणजे गांडूळ खत वापरल्यानंतर फक्त त्याच्यामधून अन्नद्रव्य उपलब्ध न होता आपल्या जमिनीमध्ये अजून गांडुळांची संख्या वाढेल यासाठी त्या खतामध्ये ओलावा असणं गरजेचं असतं, कारण ते बीज तिथे मध्ये जिवंत राहिले पाहिजे.
एक जिवंत राहिले पाहिजे. आणि आणि ती अंडी आणि पिल्लं मोठ्या प्रमाणात आपल्याकडून शेतकऱ्यांना जातात.
बरोबर. बर.
ती पिल्ले एक कालावधीपर्यंत तिथं जिवंत राहिली पाहिजे या उद्देशाने ते एक मॉइश्चर आणि मॉइश्चर जोपर्यंत त्यात जिवंत आहे तोपर्यंत त्यातले अन्नद्रव्य हे टिकून येत.
हम्म. हम्म.
ते एकदा शेण गांडूळ खत पूर्ण असं वाळल्यासारखं झाल्याच्या नंतर त्याच्यात ते अन्नद्रव्य शिल्लक राहत.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यामुळं गांडूळ खत घेताना आपण ते खूप ओलं आहे म्हणून ते घेण्यासाठी नकार देणं ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे.
अति मोठ्या प्रमाणात ओला पण घेऊ नये.
ते
एक जास्त ओलं ही एक वेगळी पद्धत झाली आणि एक मीडियम मॉइश्चर म्हणजे वीस पंचवीस टक्क्याचं मॉइश्चर हे असणं गरजेचं आहे.
हम्म हम्म. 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 आता साधारणपणे आपण पाहिलं की गांडूळ खत तयार झाल्यानंतर चाळणीसाठी एक सपाट चाळण्या वापरल्या जातात. तर आपल्याकडे ही फिरती चाळणी आहे, तर ही फिरती चाळणी घ्यावी असं का वाटलं आणि त्या फिरत्या चाळणीमुळे मजुरीचा किती खर्च वाचला हे जरा शेतकरी बांधवांना सांगा.
हो. अ, अडचण काय होती, लहान ह्या चाळणीवर ज्यावेळेस आपण ते सपाट चाळणी म्हणतो, ज्याला वाळू चाळायची चाळणी वगैरे आपल्याकडे संबोधलं जातं, त्या चाळणीवर चाळताना अडचण अशी येते का तिला कालावधी खूप लागतो, मजुरी वाढते आणि एका टनामागचा जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढत जातो.
हम्म हम्म हम्म. बरोबर, मजुरी वाढते तिथे. बरोबर. हम्म. हम्म.
मग त्यापेक्षा ही जी आपण गोल फिरणारी चाळणी हिचं खत चाळण्याचं प्रमाण हे दिवसाला पाच टन साधारणतः ही चाळणी चाळू शकते.
हम्म. हम्म.
मग हिच्यात आणि त्या चाळणी चाळणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिफरंट आपल्याला.
सपाट चाळणीमध्ये साधारणपणे किती टक्क्यांपर्यंत खर्च कमी झाला असं सांगता येईल?
आमचा खर्च जवळजवळ पन्नास टक्क्यांपेक्षाही जास्त कमी झाला आहे ह्या चाळणीतून त्या चाळणीमध्ये फरक केला.
अरे वा, खूप. हम्म हम्म आता विशाल, मला हे सांगा की आपल्या एका बॅच साठी साधारणपणे अगदी कच्च्या मालापासून तर ते पॅक करून पाठवेपर्यंत एका बॅचला किती खर्च येतो?
साधारणतः आपल्याकडं इथं ग्रामीण भाग असल्यामुळं शेणखत साधारणतः चार हजार रुपये टेलरप्रमाणे आपल्याला मिळतं.
हम्म हम्म.
एक वीस टेलर शेणखत म्हणल्यावर एक ऐंशी हजार रुपयाचं शेणखत झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ती बॅच बेडमध्ये लावून असू द्या, बेडमध्ये बेड तयार करून लावणे, त्याच्यानंतर ते त्याच्यामध्ये गांडुळं सोडणे, गांडुळं सोडल्याच्या नंतर त्या म खताला थोड्याफार प्रमाणात म मजुरी एक साधारणतः पंचवीस तीस हजार रुपये मजुरी जाते.
हम्म. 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 म्हणजे सगळ्याच प्रक्रियेला मजुरी, थोडक्यात मजुरी
मजुरी झाल्या दोन आणि गोण्या, त्याच्यानंतर त्या गोण्या भराई, त्याच्यानंतर ती जे त्यासाठी लागणारी हमाली, या प्रमाणात एक खर्च एक एक लाख सव्वा लाखापर्यंत तो खर्च जातो.
म्हणजे एक लाख दहा हजार झाले ते. हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळे एक सगळा खर्चाचा खर्च आणि नफा तोट्याचा विचार करून साधारणतः वीस तीस टक्क्यापर्यंत नफा आम्हाला शिल्लक राहतो.
बर. हम्म. म्हणजे आपला विक्री आणि जो काही खर्च आहे ह्याच्यामध्ये आपला वीस ते तीस टक्क्यांपर्यंत नफा राहतो.
हो, तीस टक्के नफा शिल्लक.
आता तुम्ही सांगितलं की साधारणपणे एक वीस ते तीस टक्क्यांपर्यंत नफा राहतो.
हो,
तर वर्षभरामध्ये आपल्या तीन बॅच होतात, तर वर्षभरामध्ये एकूण किती खर्च होतो आणि त्या खर्चाच्या हिशोबाने आपल्याला किती उत्पादन मिळतं?
आता साधारणतः एकूण झालेल्या वर्षाकाठीचा खर्च आणि सगळा आपला खर्च वजा जाऊन आपल्याला एक तीस वीस तीस तीस टक्क्यापर्यंत आपल्याला पूर्णपणे नफा राहतो.
हम्म. आता एकदा गांडूळ खत तयार झाल्यानंतर ते आपल्याला जास्त दिवस साठवता येत नाही, कारण की ते कोरडं होतं.
हो, बरोबर.
तर आपलं गांडूळ खत तयार झाल्यानंतर आपल्याला लगेचच ऑर्डर मिळतात का? ऑर्डर मिळण्यासाठी काही अडचणी येतात का? आणि साधारणपणे कुठल्या भागामध्ये आपण हे गांडूळ खत विकतो?
आता ऑर्डर मिळण्याचं काय असतं, प्रत्येक व्यवसायामध्ये एका एका कालावधीनंतर किंवा तुम्ही चांगलं प्रोडक्शन किंवा चांगली गुणवत्ता असल्यानंतर तुम्हाला ऑर्डर मिळण्यासाठी काही विशेष अडचण येत नाही.
हम्म हम्म.
आणि गुणवत्ता चांगली असल्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी बुकिंग असतं.
हम्म.
बुकिंग असल्यामुळं आमचं ठरलेल्या रुटीनप्रमाणे चाळून गोण्या भरल्या की एक दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या कालावधीत आमच्या गोण्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
शक्यतो आम्ही गा शेतकऱ्यांकडून ऑर्डर आल्याच्या नंतरच चाळणा कर चाळून देतो, शेतकऱ्यांना काही अडचण येत नाही तिथे.
हम्म. हम्म. हम्म हम्म. साधारणपणे एक आपण किती रुपये किलोने या गांडूळ खताची विक्री करतो?
आम्ही एक सात रुपये आठ रुपये किलोप्रमाणे या गांडूळ खताची विक्री करतो.
हं.
साम शेतकऱ्यांचा, स्थानिक शेतकरी, बाहेरचा शेतकरी, ट्रान्सपोर्ट वगैरे याचा विचार करून हे सात रुपये आठ रुपये किलोप्रमाणे किंवा म्हणजे सात हजार किंवा आठ हजार रुपये टनाप्रमाणे आम्ही याची विक्री करतो.
हम्म. हम्म. बर बर बर. आता हे जे काही गांडूळ खत तयार करण्यासाठी आपल्याला कल्चर लागतं, गांडूळ लागतात, तर ही गांडूळ आपण सुरुवातीला कुठून आणली होती आणि त्याचं मल्टिप्लिकेशन मग इथं व्यवस्थित होतं का?
हो हो. सुरुवातीला आम्ही आमच्या मित्रांच्याच प्रकल्पावरून हे कल्चर घेऊन आलो आणि एकदा कल्चर आणल्याच नंतर आम्हाला आज एका पाच वर्षानंतर परत काय कल्चर घेण्याची जास्त म्हणजे गरज पडली नाही.
हम्म. हम्म.
इसिनिया फेटेडा नावाची जी हा जी ऑस्ट्रेलियन प्रजाती आहे ती गांडूळ खतासाठी विशेष म्हणजे काम करते किंवा इतर अ, प्रमाणात म्हणजे अ, वातावरणात ते टिकून राहू शकते अशी जी जात आहे स्नॅपेटडा, ही जात आम्ही अ, याच्यासाठी वापरतो कल्चर म्हणून.
इसेनिया फोर्टिडा. हा. हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ही जात, या जातीचं कल्चर आमच्याकडे मिळतं.
हम्म.
या कल्चरची तीनशे रुपये किलोप्रमाणे आम्ही याची विक्री करतो आणि अ, शेतकऱ्यांसाठी, नवउद्योजकांसाठी आमची अ, विक- गांडूळ ख गांडुळांचं कल्चर विकल्याच्या नंतर पण अ, लोकांना अ, ते पूर्णपणे खत तयार होईपर्यंत आम्ही मार्गदर्शन करतो.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता आपण स्वतःचा गांडूळ खत प्रकल्प तर उभा केला आहे, यासोबतच आपण प्रशिक्षण पण देण्याचा विचार करत आहात.
हो.
काही शेतकऱ्यांना प्रशिक्षण पण दिलेलं आहे.
हो.
तर साधारण कुठल्या कुठल्या किती शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या भागातून शेतकरी आले होते?
अ, शेतकरी ब- आमच्या आसपासचे शेतकरी आम्हाला बऱ्यापैकी अ, ब- भेटले आणि म्हणले की आम्हाला शेतीपुरतं करायचंय, तर आम्ही अ, बेड दिले, बेड अ, दिलेत किंवा अ, त्यांनी आता टेट्रा बेडमध्ये ते मोठ्या प्रमाणात अ, शेतकरी चालू करतात, कारण ते स- वापरण्यायोग्य सोपा वगैरे असतो किंवा ते मॅनेजमेंटला ते सोपं पडतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
एखाद्या शेतकऱ्याला तीन चार बेड लावले तर त्याच्या शेतीपुरतं तो बेड खूप सोपा पडतो, त्याच्यात गांडुळांची अ, म्हणजे अडचण येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा शेतकऱ्यांना आम्ही अ, गांडूळ दिल्याच नंतर ते बेड कसा लावायचा, त्याच्यातून कशा पद्धतीनं त्या बेडची काळजी घेऊन, ते कल्चरची काळजी घेऊन ते उत्पादन करायचं, याची पूर्णपणे माहिती देतो.
हम्म. हम्म. आता विशाल, एक शेवटचा प्रश्न की तुम्ही सांगितलं मागच्या पाच वर्षापासून हा प्रकल्प चालवत आहोत, पण बऱ्याच वेळा असं होतं मंडळी की आपण एखादं काम करतो आणि ते काम करत असताना कधीतरी कुठेतरी थोडीफार निराशा येते. तर तुम्हालाही हा गांडूळ खत प्रकल्प चालवत असताना अ, कधीतरी निराशा आली होती का? कारण की एवढं शिक्षण घेऊनही नोकरी केली असती तर बरं झालं असतं, उगाच शेणा अ, मातीमध्ये हात कालवावा लागतो, असं कधी वाटलं का?
नाही नाही, असं साहजिक कधी कधी मोठी अडचण आल्यावर वाटतं. अं, आत्ता समजा साधारणतः आपण ज्या काही या उन्हाळ्यात आज <clears throat> आज इथं बसलोय आपण, या उन्हाळ्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढतंय का म्हणजे प- सग म्हणजे मुश्किल, माणसांची परिस्थिती अवघड आहे.
बरोबर. गांडुळांना जिवंत राहणं मुश्किल असतंय, अवघड आहे. तर अतिशय नाजूक प्राणी.
तिथं हे बा इतके नाजूक जीव कसं हे करतील. कधी कधी या मोठ्या प्रमाणात गांडुळांची एका दिवसात मर होतो आणि अशा वेळेस कधी कधी असं वाटतं कशाला आपण <laughs> इकडे पडलो, त्याच्याऐवजी काहीतरी चांगला दुसरं नोकरी केली असती तर.
बरोबर. हं.
पण अ, एकदा एखाद्या गोष्टीचा आपण अ, ज्यावेळेस अ, विचार करतो किंवा ध्यास घेतो की आपल्याला ही गोष्ट करायची आहे, ही गोष्ट आपणच ठरवलेली आहे, आता करतोय आपण, तर त्यावेळेस त्या गोष्टी आपण झटकून परत उभा राहतो.
हं. हं. हं.
तर मग चला.
स्वतःला स्वतः मोटिवेट करत राहणं आणि पुढे पाऊल टाकत राहणं यावर हाच एक पर्याय सांगता येते.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, पाहिलं विशाल खाडे या तरुणाने उच्च शिक्षण घेऊनही नोकरी न करता थोडं धाडस करून स्वतःचा अ, गांडूळ खत प्रकल्प उभा केला आणि समाजामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली. तर विशाल खाडे यांच्या या गांडूळ खत प्रकल्पातून अनेक तरुणांना शेती संबंधित जोड व्यवसाय उभे करण्याची एक प्रेरणा मिळेल अशी मी आशा करते. धन्यवाद.